उतारा क्रमांक 41, श्लोक 9 1 0 1 1 1 2. म्हणा, ज्याने पृथ्वी दोन टप्प्यात निर्माण केली त्याच्यावर तुम्ही खरोखरच लपवाल विश्वास ठेवाल का? आणि तुम्ही त्याला बरोबरीचे श्रेय देता. तो सर्व क्षेत्रांचा स्वामी आहे. आणि त्याने पृथ्वीवर डोंगर उभे केले, त्यात त्यांनी आशीर्वाद दिले. आणि जे पाहतात आणि विचारतात त्यांच्यासाठी त्याने चार टप्प्यात समान रीतीने भेद न करता तरतूद केली. मग त्याने ब्रह्मांड धुरात असताना त्याचे प्रभुत्व स्थापित केले आणि त्याला आणि पृथ्वीला सांगितले, ये, स्वेच्छेने किंवा अनिच्छेने. आणि ते दोघे म्हणाले, आम्ही स्वेच्छेने आलो आहोत. मग देवाने त्यांना दोन टप्प्यात आकाश बनवले आणि प्रत्येक आकाशाचे काम त्यांच्याकडे दिले. आम्ही सर्वात जवळचे आकाश कंदील आणि संरक्षणासह सुशोभित केले. जो सर्वात श्रेष्ठ, पराक्रमी, सर्वात आदरणीय, अजिंक्य दबणारा, भ्रष्टाचाराला सर्वोत्तम प्रतिबंध करणारा, अविनाशी बनविणारा आहे, त्याची ही व्यवस्था आहे. उतारा क्रमांक 16, श्लोक 12. आणि देवाने तुमच्या सेवेसाठी रात्र, दिवस, सूर्य आणि चंद्र त्यांना अशा वैशिष्ट्यांमध्ये निर्माण केले आहे जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. सर्व तारे त्याच्या आज्ञेत आहेत. निश्चितपणे जे लोक त्यांचे कारण वापरतात त्यांच्यासाठी यामध्ये पुरावे चिन्हे आहेत. उतारा क्रमांक 41, श्लोक 37. आणि रात्र आणि दिवस आणि सूर्य आणि चंद्र हे त्याच्या लक्षणांपैकी आहेत. सूर्य आणि चंद्राच्या अधीन राहू नका. आणि जर तुम्ही फक्त देवाचीच उपासना करत असाल तर ज्या देवाने त्यांना निर्माण केले त्याच्या अधीन व्हा. तो उतारा क्रमांक 21, श्लोक 30 31 32 33. आणि काफिर आहेत जे जाणीवपूर्वक देवाचे देवत्व नाकारतात आणि तो परमेश्वर आहे हे सत्य नाकारतात. त्यांनी पाहिले नाही की विश्व आणि पृथ्वी एकमेकांशी जोडलेले अस्तित्व होते आणि आम्ही त्यांना वेगळे केले आणि प्रत्येक सजीव वस्तू पाण्यापासून द्रवातून निर्माण केली. एवढे करूनही त्यांचा विश्वास बसत नाही का? आणि आम्ही पृथ्वीच्या आत मजबूत दावे तयार केले जेणेकरून ते तुमच्यासाठी टेबल असेल, शेतीसाठी योग्य असेल. आणि आम्ही तेथे अनेक मार्ग तयार केले जेणेकरून त्यांना मार्ग सापडतील. आणि आम्ही आकाशाला संरक्षित छत बनवले, तरीही तेच आकाशातील आयतेपासून दूर फिरतात.
आणि तोच आहे ज्याने रात्र, दिवस, सूर्य आणि चंद्राची निर्मिती केली. ते सर्व एका कक्षेत तरंगतात. उतारा क्रमांक 21, श्लोक 56. अब्राहम म्हणाला, त्याऐवजी तुमचा प्रभू विश्वाचा आणि पृथ्वीचा प्रभू आहे, त्यानेच त्यांना शून्यातून निर्माण केले आहे आणि याची साक्ष देणाऱ्यांपैकी मी देखील आहे.